विद्यार्थी मित्रांनो, रयत शिक्षण संस्था सातारा उत्तर विभाग अहिल्यानगर अंतर्गत ज्युनियर कॉलेज कला शाखा गुणवत्ता विकास कक्ष ग्रामसेवक तलाठी भरती परीक्षा. माझा विषय आहे बुद्धिमत्ता चाचणी, घटक अंकगणितीय टक्केवारी, वेळ आणि अंतर गुणोत्तर. मार्गदर्शक शिक्षक नेऊन एस एस एम. माझ्या कॉलेजचे नाव आहे S S M college Kopargaon. आपला जो पहिला घटक आहे तो आहे टक्केवारी. टक्केवारी म्हणजेच पर्सेंटेज. टक्केवारी म्हणजेच काय? शंभराच्या भागामध्ये व्यक्त केलेली शंभराच्या भागामध्ये व्यक्त केलेली संख्या म्हणजेच टक्केवारी. म्हणजे शंभरपैकी किती? शंभरपैकी आपल्याला आपण म्हणतो शंभरपैकी पंच्याहत्तर गुण मिळाले, शंभरपैकी ऐंशी टक्के गुण मिळाले. तर त्याचा एक महत्त्वाचं सूत्र आहे, टक्केवारी म्हणजे दिलेली संख्येचा कितवा भाग भागिले दिलेली संख्या गुणिले शंभर. जर आता आपल्याला एक उदाहरण जर बघायचं असेल, जर पन्नास पैकी वीस गुण मिळाले असतील तर शेकडा किती किंवा टक्केवारी किती? तर वीस भागिले पन्नास पैकी वीस गुणिले शंभर म्हणजे काय वीस. तर आपण असं करू शकतोय, वीस वीस भागिले पन्नास गुणिले शंभर. तर पन्नास एका पन्नास, पन्नास दुने शंभर, वीस गुणिले दोन, तर याचं उत्तर आलंय चाळीस. तर किती आलं? चाळीस टक्के. तो पन्नास पैकी वीस गुण मिळाले असतील तर शेकडा किती गुण? तर चाळीस टक्के. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, अक्षयला मराठीमध्ये वीस पैकी पंधरा गुण मिळाले असतील तर शेकडा किती गुण? वीस पैकी पंधरा गुण. तर आता याचा आपल्याला शेकडावारी शेकडेवारी करायचे. वीस पैकी पंधरा छेद पंधरा छेद वीस गुणिले शंभर. तर आपण काय करतो, वीस एक वीस आणि वीस पाचशे शंभर, पंधरा गुणिले पाच म्हणजेच किती आले पंच्याहत्तर. तर अक्षयला शेकडा पंच्याहत्तर गुण मिळाले.
नेक्स्ट एक्झाम्पल आहे, एका वर्गात पन्नास विद्यार्थी आहेत, त्यातील चाळीस टक्के विद्यार्थी त्यातील चाळीस टक्के मुले चाळीस टक्के मुले आहेत चाळीस टक्के मुले आहेत. वर्गात किती मुले आहेत? उत्तर आहे विद्यार्थ्याची एकूण संख्या, विद्यार्थ्याची एकूण संख्या आहे पन्नास, त्यातील चाळीस टक्के मुले आहेत. तर शंभर पैकी किती येतं? तर शंभर पैकी शंभर पैकी चाळीस, वर्गात विद्यार्थी आहेत एकूण पन्नास. तर आपण काय करू शकतो, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, तर पाच एक चार पंचे वीस. तर त्या वर्गामध्ये किती मुले आहेत? वीस मुले आहेत. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, एका वर्गात चाळीस विद्यार्थी आहेत तर त्यातील साठ टक्के मुली आहेत. तर वर्गात किती मुली आहेत? वर्गात चाळीस विद्यार्थी आहेत, त्यातील साठ टक्के मुली आहेत, तर वर्गात किती मुली आहेत? तर वर्गात एकूण विद्यार्थी संख्या दिलेली आहे आपल्याला चाळीस, मुलींच्या संख्येची टक्केवारी आहे आपली साठ, तर साठ छेद शंभर गुणिले चाळीस, तर याचा आपण कॅल्क्युलेशन जर केलं आपण साठ छेद शंभर गुणिले चाळीस, तर आपण या शून्य बरोबरचा हा शून्य आपण कॅन्सल केला, या झिरो बरोबरचा हा झिरो कॅन्सल केला, सहावी चौक चोवीस, सहावी चौक चोवीस, तर याचं उत्तर आहे चोवीस. तर त्या वर्गात वर्गात चोवीस मुली आहेत. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, रमेशने परीक्षेत पाचशे पैकी तीनशे पंच्याहत्तर गुण मिळाले, त्याने किती टक्के गुण मिळाले? मग टक्केवारी बरोबर किती पैकी तीनशे पाचशे पैकी तीनशे पंच्याहत्तर गुणिले शंभर. मग आता आपण आपण कॅल्क्युलेशन करून बघूया. तीनशे पंच्याहत्तर भागिले पाचशे गुणिले शंभर, शं झिरो झिरो हा झिरो झिरो, इथे आला पाच, पाचने जर याला भाग दिला तर याचा उत्तर येत आहे पंच्याहत्तर. तर रमेशने परीक्षेत किती गुण मिळवले? तर पंच्याहत्तर गुण मिळवले. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, एका वस्तूची किंमत आठशे रुपये आहे, जर त्यावर दहा टक्के सवलत मिळाली तर वस्तूची किंमत तर वस्तू किती रुपयांना मिळेल?
आठशे रुपये आहे. एका वस्तूची किंमत आठशे रुपये आहे, त्यावरती दहा टक्के सवलत दिली. सवलत किती? दहा टक्के, म्हणजे दहा छेद शंभर बरोबर गुणिले ऐंशी बरोबर शंभराला दहा, तर आठशेला किती? आठशेला किती होते? ऐंशी रुपये होते. म्हणजे सवलत किती आली आपली? आठशे रुपये आली. तर सवलतीनंतरची किंमत, तर मूळ किंमत किती आहे त्याची? आठशे. आठशे मधून सवलत किती मिळाली? ऐंशी रुपये मिळाली. तर आठशे वजा ऐंशी बरोबर आले सातशे वीस. तर ती वस्तू आपण जर दहा टक्के सवलत दिली तर ती वस्तू आपल्याला सातशे वीस रुपयांना मिळू शकते. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आहे, एका शेतकऱ्याने एक हजार पाचशे लिटर दूध दुधापैकी बारा टक्के दूध विकले, त्याने किती लिटर दूध विकले? विकलेले दूध किती आहे? बारा टक्के. किती पैकी? पंधराशे पैकी. एक हजार पाचशे लिटर पैकी बारा टक्के दूध विकले. म्हणजेच कसं काढणार आपण? तर पंधराशे बारा छेद शंभर गुणिले पंधराशे, आपला हा झिरो हा झिरो कॅन्सल झाला, झिरो हा झिरो कॅन्सल झाला, बारा गुणिले पंधरा याचा गुणाकार जर केला तर याचा गुणाकार येतो एकशे ऐंशी. किती येतो? पंधरा, बारा गुणिले पंधरा यांचा गुणाकार येतो एकशे ऐंशी. तर त्याने किती लिटर दूध विकले? तर एकशे ऐंशी लिटर दूध विकले. किती पैकी? एक एक हजार पाचशे पैकी एकशे ऐंशी लिटर दूध विकले. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, एका वस्तूची किंमत, उदाहरण तेच आहे फक्त थोडंसं वेगळं आहे. एका वस्तूची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे, तिच्यावर बारा टक्के जी एस टी आहे, तर वस्तूची एकूण किंमत किती? तर वस्तूची एकूण किंमत किती? आता आपल्याला तिच्यावर बारा टक्के तिच्यावर बारा टक्के काय झालं? जी एस टी आहे, तर वस्तूची एकूण किंमत किती? मग किती आहे? बारा टक्के म्हणजे बारा छेद शंभर गुणिले पंधराशे, zero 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 cancel झाला, बारा गुणिले पंधरा बरोबर या दोघांचा गुणाकार येतोय एकशे ऐंशी, म्हणजे जी एस टी किती आला? एकशे ऐंशी.
तर वस्तूची एकूण किंमत, मग वस्तूची एकूण किंमत बरोबर मूळ किंमत, मूळ किंमत किती आहे आपली? पंधराशे आहे, अधिक जी एस टी, जी एस टी किती लागला आपल्याला? एकशे ऐंशी रुपये. मग मूळ किंमत अधिक जी एस टी, मूळ किंमत अधिक जी एस टी, मग मूळ किंमत किती आहे? पंधराशे आहे आणि जी एस टी किती आली आपली? एकशे ऐंशी रुपये. मग एक हजार पाचशे अधिक एकशे ऐंशी बरोबर किती आले? एक हजार सहाशे ऐंशी रुपयांना. तर ती वस्तू आपल्याला जी एस टी धरून तर ती किंमत जी एस टी धरून ती त्या वस्तूची किंमत किती होईल? एक हजार सहाशे ऐंशी रुपये. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, नेक्स्ट टॉपिक्स आहे आपला अंतर, वेळ आणि वेग. अंतर म्हणजे काय? दोन ठिकाणादरम्यानचे माप म्हणजेच अंतर. वेळ म्हणजे एखादी क्रिया पूर्ण करण्यासाठी लागणारा कालावधी म्हणजेच वेळ, आणि वेग म्हणजे वेळेनुसार केलेले अंतर म्हणजेच वेग. या तीन संकल्पना एकमेकाशी संबंधित आहेत. तर अंतर बरोबर काय? अंतर बरोबर वेग गुणिले वेग गुणिले वेळ. अंतर म्हणजे अंतर म्हणजे डिस्टन्स, वेग म्हणजे स्पीड आणि वेळ म्हणजे टाइम. मग अंतर आपण साधं सोपं काम आहे, अंतर बरोबर एस टी, अंतर बरोबर एस टी, आणि याच्यावरून आपण वेळ बरोबर अंतर भागिले वेग आणि वेग बरोबर अंतर भागिले वेळ याचे आपण उलट पालट सूत्र फोडू मिळू शकतो. तर आपण उदाहरण पाहूया. यामध्ये एका व्यक्तीला तीनशे किलोमीटरचे अंतर पाच तासात पार करायचे असेल तर तिचा वेग किती असेल? आपल्याला वेग काढायचा आहे. वेग बरोबर अंतर भागिले अंतर भागिले वेळ. अंतर दिले आपल्याला तीनशे आणि वेळ दिलेले आपल्याला पाच, तर तीनशेला आपण पाचशे भागितलं तर किती आले ते? ते साठ आले, म्हणजे किलोमीटर प्रति तास. तर एककाचे रूपांतर वेगवेगळे आहे. तर एक किलोमीटर, एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, एक मिनिट हे झालं अंतराचं एकक झालं. त्यानंतर वेळेचा वेळेचं एकक आहे एक मिनिट बरोबर साठ सेकंद आणि एक तास बरोबर तीन हजार सहाशे सेकंद. वेग बरोबर, आता वेगाचं काय, वेग म्हणजे काय? Metre per second, metre per second, metre per सेकंदचं किलोमीटरमध्ये किलोमीटर पर तास आणि किलोमीटर पर तासाचं मीटर पर सेकंदमध्ये जर आपल्याला कन्वर्ट रूपांतर करायचं असेल तर मीटर पर सेकंद गुणिले अठरा छेद पाच बरोबर किलोमीटर प्रति तास. आणि किलोमीटर पर तासाचं रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये करायचं असेल तर किलोमीटर पर तास गुणिले पाच छेद अठरा बरोबर मीटर मीटर पर सेकंद. तर पहिला प्रकार आहे आपला वेग व वेळ दिलेले असताना अंतर काढणे. म्हणजे वेग व वेळ दिलेले असताना अंतर आपल्याला काढायचे. एक उदाहरण आहे, जर गाडीचा वेग ताशी साठ किलोमीटर असेल तर दोन तासात दोन तासात किती अंतर कापेल? तर आपलं फॉर्म्युला आहे अंतर बरोबर अंतर बरोबर वेग गुणिले वेग गुणिले वेळ. तर वेग आहे आपला साठ आणि वेळ आहे आपला दोन, तर साठ गुणिले दोन किती झाले एकशे वीस किलोमीटर झाले. तर ती दोन तासात एकशे साठ किलोमीटर अंतर कापेल. जर गाडीचा वेग ताशी चोपन्न किलोमीटर असेल तर तीन तासात किती अंतर कापेल? तर आपला फॉर्म्युला आहे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ बरोबर एस एस टी, म्हणजे चोपन्न किलोमीटर आहे, चोपन्न किलोमीटर गुणिले वेळ दिलेला आपला तीन तास. तर आपण हा हवर आणि हवर चोपन्न किलोमीटर पर हवर गुणिले थ्री हवर तीन तास. हे हवर तास तास जर कॅन्सल झाले तर चोपन्न गुणिले तीन, चोपन्न चोपन्न गुणिले तीन यांचा गुणाकार येतो एकशे बासष्ट किलोमीटर. मग इथं राहील फक्त के केमी म्हणजेच काय झालं किलोमीटर. म्हणजे तीन तासात ती गाडी किती किलोमीटर जाईल? एकशे बासष्ट किलोमीटर जाईल. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, जर गाडीचा वेग जर गाडीचा वेग वीस मीटर वीस मीटर प्रति सेकंद असेल तर आठ आठ सेकंदात ती गाडी किती अंतर कापेल? साधं सोपं गणित आहे. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ म्हणजे एस टी, वेग गुणिले वेळ वीस गुणिले आठ एकशे साठ मीटर अंतर जाईल. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, गाडीचा वेग चौदा मीटर असेल तर एका मिनिटात ती गाडी किती अंतर कापेल? तर आपला फॉर्म्युला आहे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, चौदा मीटर पर सेकंद गुणिले एक मिनिट. आता एक मिनिट आणि इथं मीटर पर सेकंद आहे, इथं मिनिटाचं आपण रूपांतर सेकंदामध्ये केले तर चौदा मिनिटाबरोबर चौदा चौदा मी मीटर मीटर पर सेकंद. आता इथं आपण मीटर पर सेकंद असं जर आपण रूपांतर केलं तर सेकंद सेकंद आता कॅन्सल झाले.
चौदा मीटर पर सेकंद गुणिले साठ सेकंद. आपण सेकंद सेकंद कॅन्सल केले, चौदा गुणिले साठ यांचा जर गुणाकार केला, हा झिरो इथं मांडला, चौदा गुणिले साठ चौऱ्याऐंशी काय आले आपले मीटर आले. म्हणजे ती गाडी ती गाडी एका मिनिटामध्ये एका मिनिटामध्ये आठशे चाळीस मीटर अंतर कापेल. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, जर गाडीचा वेग दहा मीटर पर सेकंद अंतर कापत असेल तर ती गाडी दोन तासात किती किलोमीटर अंतर कापेल? अशा पद्धतीचे आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. दुसरा प्रकार आहे आपला वेग व अंतर दिले असताना वेळ काढणे. वेग व अंतर दिले असताना वेळ काढणे. गाडीचा गाडीचा वेग पंधरा मीटर असेल तर एकशे पाच मीटर अंतर कापण्यासाठी किती वेळ लागेल? तर अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. अंतर आहे एकशे पाच मीटर, वेग आहे आपला वेग आहे आपला पंधरा मीटर, मीटर मीटर आणि वेळ पंधराने आपण पंधरा एकशे पाच भागिले पंधरा तर किती आला वेळ? सात सेकंद आला. नेक्स्ट एक्झाम्पल आहे आपलं, जर गाडीचा वेग अठरा मीटर प्रति सेकंद असेल तर चारशे चाळीस मीटर अंतर कापण्यासाठी किती वेळ लागेल? तर आपलं सूत्र आहे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. अंतर दिलेलं आहे आपल्याला चारशे चाळीस मीटर बरोबर वेळ गुणिले वेग दिलेला आहे आपल्याला अठरा मीटर सेकंद. तर पाचशे चाळीसला आपण पाचशे चाळीसला आपण अठराने जर भाग दिला तर त्याचं उत्तर येत आहे अठरा त्रिक चोपन्न म्हणजे तीस सेकंद. पुढचा एक्झाम्पल आहे, जर गाडीचा वेग दहा मीटर दहा मीटर प्रति सेकंद असेल तर सातशे वीस किलोमीटर अंतर कापण्यासाठी किती वेळ किती वेळ लागेल? आता हे खरं एक्झाम्पल बघा, हे अतिशय महत्त्वाचं एक्झाम्पल आहे. अशा प्रकारचं एक्झाम्पल बऱ्याच वेळेस विचारलं जाते परीक्षेमध्ये. अंतर बरोबर वेग गुणिले वेग. अंतर दिले आपल्याला सातशे वीस किलोमीटर बरोबर वेग दिला आपल्याला दहा मीटर पर सेकंद. आता याच्या यामध्ये एककाचे रूपांतर ही वेगवेगळे आहेत. अंतराचं दिले आपल्याला किलोमीटर आणि वेग वेगाचं दिलंय मीटर पर सेकंद मध्ये, मीटर पर सेकंद, आणि वेळ आपल्याला विचारलेली आहे. आता आपल्याला मीटर पर सेकंदचं कशामध्ये रूपांतर करायचंय? किलोमीटर पर किलोमीटर पर हवरमध्ये रूपांतर करायचंय. म्हणजे आपण दहा गुणिले दहा गुणिले अठरा छेद पाच आपण जर असं केलंय सातशे वीस सातशे वीस किलोमीटर बरोबर दहा गुणिले या मीटर पर सेकंदचा आपल्याला कन्वर्जन किलोमीटर पर हवरमध्ये करायचं आहे, म्हणजे अठरा छेद पाच काय झालंय kilometre kilometre per hour kilometre per hour. पाच एक पाच, पाच दोन एक दहा, दोन आले. अठरा गुणिले दोन किती आले आपले छत्तीस किलोमीटर पर हवर. मग सातशे सातशे वीस आहेत आपले, सातशे किती वीस. आता इथं सुद्धा किलोमीटर आहे, तर आपण याला भागू शकतो. सातशे वीस भागिले छत्तीस बरोबर छत्तीस का छत्तीस, छत्तीस दोने बहात्तर म्हणजे वीस. तर आपले किती आले वीस तास आले. तर ती गाडी तर ती गाडी जर गाडीचा वेग दहा मीटर जर असेल तर सातशे वीस किलोमीटर अंतर कापण्यासाठी त्या गाडीला वीस तास लागतील. तिसरा प्रकार आहे आपला वेळ व अंतर दिले असता वेग काढणे. जर एक गाडी तीन तासात दोनशे चाळीस किलोमीटर अंतर जात असेल तर गाडीचा वेग किती? तर आपला फॉर्म्युला आहे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. अंतर दिलेलं आहे आपल्याला दोनशे चाळीस किलोमीटर व वेग गुणिले वेळ दिलेला आहे आपल्याला तीन तास दिलेला आहे. तर दोनशे चाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीसला आपण जर भाग दिला, दोनशे चाळीसला तीनने जर भाग दिला तर ते उत्तर येते ऐंशी किलोमीटर पर तास येते. नेक्स्ट नेक्स्ट एक्झाम्पल आहे. तर आपला पुढचा टॉपिक्स आहे गुणोत्तर. गुणोत्तर म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा जास्त राशीमधील संबंध म्हणजेच गुणोत्तर. गुणोत्तर वापरून आपण दोन राशीची तुलना करू शकतो किंवा त्या राशीमधील संबंध आपण शोधू शकतो, प्रमाण शोधू शकतो. उदाहरणार्थ दोन दोनास तीन हे गुणोत्तर आपण दोन आणि तीन या दोन राशीमधील संबंध दर्शवते. हे आपण वाचताना दोनास तीन आहे, हे आपण वाचताना कसं वाचू शकतो, दोनास तीन हे गुणोत्तर आपण वाचू शकतो. समजा आपल्या वर्गातील एका वर्गात समजा पन्नास मुले आहेत आणि मुलींचं प्रमाण तीस आहे, तर याचं गुणोत्तर जर काढायचं असेल आपल्याला तर कसं काढू शकतो आपण, तर पन्नास छेद पन्नास छेद तीस, तर दहा आणि जर आपण जर भाग दिला याला तर किती होऊ शकतं, पाचास पाचास तीन होऊ शकतंय. तर ते आपण लिहिताना आपण लिहिताना आपण असं लिहू शकतोय पाचास तीन. हे आपण वाचताना सुद्धा आपल्याला असं वाटतंय पाचास तीन. तर जर आता आपल्याला दूध आणि पाणी यांचे गुणोत्तर काढायचं असेल तर बारा लिटर दूध आहे व चार लिटर पाणी जर असेल तर यांचे गुणोत्तर काढायचं असेल तर बारा भागिले चार जर केले आपण तर किती येतं ते तीनास एक येते. तीनास एक म्हणजे तीन लिटर दूध आणि एक लिटर पाणी, म्हणजे याचं गुणोत्तराचं प्रमाण जे आहे तीनास एक आहे. अशा प्रकारचे आपण एक्झाम्पल या परीक्षेला विचारले जाऊ शकतो. धन्यवाद.